चालू. नमस्कार मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजी महाराज स्वराज्याचे धाकले धनी यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज छत्रपती संभाजी महाराज यांची पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथीनिमित्त छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार वंदन करून आज आपण आपल्या विश्वास पाटील लिखित संभाजी कादंबरी या कादंबरीच्या क्रमशः वाचनाला आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल पुण्यतिथीनिमित्त एक शाब्दिक वर्णन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. क्षात्र तेजाचा महामेरू छत्रपती राजे शंभूराय, तुमचं बलिदान, तुमचे शौर्य आचंद्रसूरी असेपर्यंत इथल्या दरीखोऱ्यातून मुखामुखातून गायलं जाईल. राज विनम्र अभिवादन. राजे छत्रपती छत्रपती शंभूराय, आज आपला शौर्य धारातीर्थी दिवस. वर्षानुवर्ष आचंद्रसूरी असेपर्यंत आजची तारीख आठवणारच राजे. 1 फेब्रुवारी रोजी आपण औरंगजेबाच्या तावडीत सापडलात आणि तब्बल 40 दिवस रोजच क्षणाक्षणाला महाभयंकर यातना आपण सहन केली.
स्वराज्य गिळू पाहणाऱ्या औरंगजेबाची कबर इथंच उभी केली. लक्षावधींची फौज, हत्ती, घोडे, उंट, तोफगोळे यांची तर गणतीच नसावी. प्रचंड संपत्ती घेऊन दख्खन गिळण्यास आलेला अर्ध पृथ्वीपती औरंगजेब महाराष्ट्र भूमीत बसकन बसला, इथंच गाडला गेला. राजे, इथली जनता हे करू शकली कारण छत्रपती शिवरायांनी इथल्या मातीत, इथल्या माणसात जान पेरली आणि तुमच्या बलिदानाने इथला प्रत्येक शिपाई अभेद्य किल्ला झाला होता. तुमच्या शौर्यगाथेने, बलिदानाने इथे गवताच्या काडीलाही भाल्याची ताकद व गवताच्या पात्याला तलवारीची धार चढली होती. लढली प्राणद्वेषाने सह्याद्री कुळातील माणसे तुमच्या बलिदान प्रेरणेने. पराक्रमाचे तेज उसळून आले प्रत्येक घराघरातून तुमच्या रक्ताच्या थेंबामुळे. राजे, आजही आम्हाला शिवकाळ आठवतो. शिवकाळच पुन्हा यावा म्हणून आजचा तरुण भारावल्यागत उरी स्वप्न बाळगून आहे. छत्रपती शिवरायांच्या मृत्यूनंतर 9 वर्ष आपण सतत औरंगजेबाला तोंड दिले. तुमचं सिंहासन जणू घोड्यावरच मांडलं होतं. शिवरायांनी निर्माण केलेल्या साम्राज्यातील एक इंचही जमीन 9 वर्षात औरंगजेबाला घेता आली नाही. चहू बाजूंनी आक्रमण गोंगावत असतानाही तुमच्या आधिपत्याखाली स्वराज्यातील किल्ल्यांची संख्याही वाढली. धरणं बांधली, फौजफाटा उभारला, ग्रंथांचे लेखन, अजोड तलवारबाजी, वेगवान राज्यकारभार शंभूराय वादळालाच शक्य होता. राजे, दगाबाजीच्या फटक्याने आपण मोगलांच्या तावडीत सापडलात. मरण मार्गावरच्या त्या 40 दिवसाचा प्रवास वाचला की राजे आजही आमच्या अंगावर काटे येतात. कसं सहन केलं हे राजे? चालता चालता बोटाला ठेच लागते तेव्हा त्वचेचा पापुद्रा बाजूला सरकलेला पाहून विव्हळणारे आम्ही कल्पना नाही करू शकत राजे तुमच्या शौर्याची. जिथं तुम्हाला पूर्ण सोलून काढलं होतं. चामडं हे शरीराचं रक्षण करतं व ओळखचिन्ह देणारं आवरण आहे. राजपिंड रूपाची तरण्या बांड तारुण्याची त्वचा उतरवली जात असताना गरम रक्ताचे फवारे उडत होते, पण राजे आपण हू की चू नाही केले. कुठून आणली होती ही दुर्दम्य शौर्य सहनशीलता? डोळ्यात बिंदू आकाराचा कचरा गेला तर आम्ही घायाळ होतो डोळे चोळून चोळून आणि गर्भगळीत होतो आरशात लाल बुंद डोळे पाहून. राजे, खरंच कसं सहन केलं आपण डोळ्यात घातलेली तप्त सळी आणि बाहेर पडलेली भाजकी बुबुळे?
यातनेची कल्पनाच करवत नाही राजे. आमचेच दात आणि आमचेच ओठ असं पिढ्यान पिढ्या म्हणत आलो आहोत, पण आमच्याच दाताखाली नजर चुकीने आमची जीभ जेव्हा येते तेव्हा आतल्या आत खूप विव्हळतो. सहन नाही होत ती वेदना आमच्याच दातांनी आमच्या जिभेला दिलेली. पण राजे, तुम्ही खरंच तुम्ही कसं सहन केलं असेल हो? जिभेचं जीभच तोडून बाहेर टाकली तेव्हा रोजच रक्त तुमचं सांडत होतं. जिभेसोबत शेवटचं रक्तही धार, शेवटच्या रक्ताची धार बाहेर आली तेव्हा थरथरला सह्याद्री आणि चळवळली मोगलाई. थंड पडली शत्रुसेना तुमचं धैर्य पाहून. राजे, 40 दिवसाची मरण यातना भोगून तुमचं शरीर गप्पगार झालं, पण सह्याद्रीच्या कुशीत मनामनात पराक्रमाचा वणवा पेटून गेलं. औरंगजेबानं मागितलं होतं तुम्हाला स्वराज्य आणि गडकिल्ल्यांचा ताबा. राजे, जीव वाचवण्यासाठी तुम्ही असं काही केलं नाही. राजे, तुम्ही स्वीकारलं असतं मांडलिकत्व तर नसतं पेटलं स्वाभिमानाचं रान. तुमचं बलिदान आजही गातं शौर्य अभिमान. छत्रपती शिव शंभो हे आमचं दैवत, तेच आमचे प्राण. अद्वितीय योद्धा स्वराज्याचे दुसरे छत्रपती शंभूराजे यांना स्मृतिदिनी आपण विनम्र अभिवादन करूयात. आणि मित्र हो, हे शब्दांकन होतं माझे मित्र श्री कचरू चांबारे सर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मन्यारवाडी, तालुका जिल्हा बीड यांचं हे छत्रपती शंभूराजेंना अभिवादन करणारं अलौकिक अशा प्रकारचं शाब्दिक वर्णन होतं. यानंतर मित्रांनो, आपण संभाजी या कादंबरीचं या ठिकाणी क्रमशः वाचन आपण करणार आहोत. चला तर जास्त वेळ न दवडता आपण सुरुवात करूयात. यापूर्वी आपण छत्रपती संभाजी महाराजांबद्दलच्या या कादंबरीचं क्रमशः वाचन केलेलं होतं. ज्यांनी यापूर्वीचा भाग ऐकलेला असेल त्यांना या पुढील भागाबद्दलची माहिती नक्कीच लक्षात येईल. छत्रपती संभाजी महाराजांबद्दल झालेले वेगवेगळे आरोप, त्यांच्याबद्दल रचण्यात आलेलं कटकारस्थान आणि जेव्हा ते कटकारस्थान छत्रपती शिवराय यांच्या कानावर जातं तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांबद्दलची काय भूमिका घेतात, त्यावर त्यांना काय शिक्षा देतात, त्याचप्रमाणे दरबारातील जे पदाधिकारी होते ते कोणती भूमिका घेतात, त्यांच्याबद्दल कशा प्रकारची आळ घेतली जाते, या सर्व बाबी आपण या आजच्या भागात पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूयात. राजगडावरची ती रंगपंचमी बदनामीच्या रंगानेच डागाळून गेली होती. आजच्या भव्य मिरवणुकीकडे, अंबाऱ्या आणि पालख्यांच्या छबिन्याकडे, अगर ढोल लेझिमांच्या नादाकडे कोणाचे फारसे लक्षच नव्हते. बारूदखान्यापासून ते जगदीश्वराच्या मंदिरापर्यंत नव्हे तर पार भवानीकडाच्या टोकापर्यंत सर्वांचे कान आणि डोळे सावध होते. बघे पाहुणे आसपास नको नको ते कुजबुजत होते, बडबडत होते. कोण हे युवराजांचे धाडस बघितलं? परक्याची बाईल घातली घोड्यावर आणि आणली ओढून राजवाड्यात, ती सुद्धा चक्क दिवसा ढवळ्या बरं. अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी सुरू झाली. चालायचंच, कोवळ्या काकड्या कुस्कुरायच्या. राजा महाराजांचा शौक पुराण काळापासून आहे, त्यात काय वेगळं? एक शास्त्रीबुवा नाकात गुणगुणले. रंगपंचमीचा उत्सव कसाबसा पार पडला. सूर्य मावळतीकडे झुकला. सदरेवर बसलेल्या शिवाजी महाराजांची चर्या कमालीची ताणली गेली होती. एका मोठ्या दडपणाचे ओझे घेऊन ते अतिशय बेचैन स्थितीत सदरेवर बसून होते. शंभूराजांनी तातडीने आमच्यासमोर दाखल व्हावे असा निरोप नव्हे तर कडक हुकुमच त्यांनी धाडला होता. बैठकीसमोरच्या बसक्या गादीवर त्र्यंबकराव आणि निवासराव अल्लाची गाय होऊन अवघडून बसून होते. आपल्यावर घोर अन्याय झाल्याचा कांगावा त्यांनी चालूच ठेवला होता. तितक्यात दालनाबाहेर पावले वाजले. आपल्या गळ्यातील पातूच्या माळेशी चाळा करत धीमी पण ऐटदार पावले टाकत शंभूराजे तिथे दाखल झाले. अतिशय गोरीपान तांबूस मुद्रा, रुंद कपाळ, कमनीय भुवया, अत्यंत बोलके तितकेच भेदक काळे भोर डोळे, अनेक राजांच्या राजकुमारांच्या मेळाव्यातले सवाई राजकुमार ठरावेत असे सहज मोहिनी घालणारे शंभूराजांचे व्यक्तिमत्व होते. त्यांनी शिवरायांच्या नजरेला नजर भिडवली तेव्हा थोरल्या महाराजांच्या नजरेत उसळलेले विषादाचे पाणी पाहून शंभूराजांच्या पापण्या खाली झुकल्या. पितापुत्रांच्या उपस्थितीने ते दालन उजळून गेले होते. दोघांनाही विधात्याने अप्रतिम सौंदर्याची देणगी बहाल केली होती. क्षणभर सूर्याच्या सदरेवर चंद्रच भेटीस यावा असे ते मनोहरम दृश्य होते. मात्र बैठकीतला तणाव खूपच वाढलेला. शंभूराजांवर अचानक ओढवलेल्या त्या या बालंटाने त्यांचे यार दोस्तही गळून गेले होते.
त्यांचे इमानी सेवक आणि बालमित्र रायप्पा महार आणि ज्योत्याजी केसरकर वाड्याबाहेर दुःखी चेहऱ्याने उभे होते. युवराजांच्या पाठोपाठ त्यांच्या धर्मपत्नी येसुबाई आत आल्या. त्यांच्या सदरेवरील अनाहूत येण्याने थोरले महाराज चमकले. तोच त्यांची नजर त्यांच्या पाठीशी उभ्या असलेल्या स्वच्छ लुगड्यातल्या त्या नवयौवनेकडे गेली. त्या अनोळखी तरुणीवरून वाडकर बापलेकांची नजर भिरभिरत होती. शंभूराजांच्या अन्यायाची शिकार झालेली हीच ती अभागी तरुणी असावी हे शिवाजीराजांनी तात्काळ ओळखले. परंतु येसुबाईसारख्या आपल्या समंजस सुनेच्या उपस्थितीने मात्र महाराजांच्या गोंधळात अधिकच भर घातली. तसा त्यांनी थेट प्रश्न केला, सुनबाई, इकडे येण्यामागचं आपलं प्रयोजन काय? येसुबाई काहीशा वरमल्या. त्यांच्या ओठांच्या पाकळ्या उघडल्या, परंतु त्यांना बोलायचे धाडस होईना. येसुबाईंच्या साक्षीने महाराज मवाळ होण्याऐवजी अधिक कठोर झाले. नकळत त्यांच्या हाताच्या मुठी वळल्या, कपाळावरच्या शिरा फुगीर झाल्या. ते गरजले, सुनबाई, आपण अनभिज्ञ आहात किंवा तुम्हाला अंधारात ठेवण्यात युवराज यशस्वी झालेले आहेत. पण लक्षात ठेवा आपण सुनबाई, शंभूंचे हे गुन्हे, ह्या आणि अशा वाढत्या हरकती एक वेळ त्यांचा पिता डोळ्याआड करेल, पण राजाला आपला राजदंड ममतेच्या डोहात फेकून देणं परवडणार नाही. गाभाऱ्यातल्या मंत्र घोषासारखा महाराजांचा आवाज दुमदुमू लागला. येसुबाईंना पुढे एक शब्द उच्चारता येईना. संभाजी राजांची चर्या अपमानित झाली. कमालीच्या तणावाने त्यांची मान खाली झुकली. या वातावरणाचा परिणाम म्हणून की काय, त्र्यंबकराव आणि निवासरावाला मोठे बळ प्राप्त झाले. बापलेक धाडसाने उभे राहिले. त्र्यंबकरावाने आपल्या अंगावरचे उपरणे झटकले. पिंपळ पानासारखा थरथरत तो बोलला, महाराज, मला माझी सून हवी. राजे, माझी गरिबाची बायको मला परत द्या हो. निवासराव गयावया करत बोलला. महाराजांनी एक जळजळीत कटाक्ष संभाजी राजांकडे फेकला. ते दुःखी स्वरात बोलले, दुर्दैव, केवळ दुर्दैव. आज स्वराज्यात कोणाही स्त्रीची अब्रू सुरक्षित राहिली नाही. असे रयत उघड बोलू लागली तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहायचं? एक कमालीचा सन्नाटा खाजगीकडे पसरला होता. महाराजांच्या कठोर शब्दांनी युवराज आणि युवराज्ञी यांचे बोलणेच खुंटले. वाडकर पिता पुत्रांच्या कांगाव्याला जोर चढला तसा गोदूचा श्वास कोंडला. तिला यापुढे गप्प बसवेना. ती सरळ महाराजांच्या पायावर कोसळली आणि कळवळून बोलली, नाही महाराज, मला थोडं बोलू द्या. हे सारं कुभांड आहे.
छिनाल, तू चूप, त्र्यंबकराव आपल्या सुनेवर कडाडला. महाराज, हा माझा नवरा आणि सासरा दिसतात तसे भोळे बाबडे, साधे सुधे नाहीत. गोदू धाडसानं बोलून गेली. गोदूनी महाराजांपुढे गाऱ्हाणे घातले. आई भवानीची शपथ घेऊन सांगते महाराज, हे दोघेही स्वराज्यद्रोही दगाबाज आहेत. आज पंचमीच्या गर्दीचा फायदा घेऊन राजांना इथे रायगडावरच जिवे मारायचा कट रचला होता ह्या दुष्टांनी. आम्हावर शस्त्र उगारायचे आणि तेही ह्या रायगडावर येऊन. त्याही गंभीर परिस्थितीत शिवाजी महाराजांना हसू फुटले. राजांच्या सोबत पहारेकरी आणि सेवकांनाही हसू आवरेना. तसा त्र्यंबकरावाला जोर चढला. तो हात जोडत आजीजीने बोलला, बघितलं तर महाराज, आपल्या युवराजांनी ह्या गरिबाच्या सोन्यावर किती भुरळ घातली आहे. महाराज, रंग युवराज उडवतात, पण गरिबांच्या आबरूच्या चिंध्या उडतात. महाराज वरकरणी फक्त बावरल्यासारखे दिसत होते, पण आतून मात्र त्यांचा धीर सुटल्यासारखा झाला होता. महाराजांना शंभूराजांच्या पराक्रमाबद्दल तीळ मात्र शंका नव्हती, पण त्यांच्या चारित्र्याबाबत अलीकडे त्यांना भरवसाच उरला नव्हता. एखाद्या सुंदर स्त्रीवर नजर पडली की युवराज कोणत्याही थराला जाऊन पोहोचू शकतात हे त्यांच्या अष्टप्रधानांनी, दरकदारांनी त्यांना अनेकदा कधी आडवळणाने तर कधी स्पष्टपणे ऐकवले होते. त्यामुळेच ते कमालीचे उद्विग्न झाले होते. तितक्यात सदरेबाहेर थोडीशी गडबड उडाली. पाठोपाठ आपला जरीकाठी शेला सावरत उंचे पुरे जाडजूड हाडापेरांचे अण्णाजी दत्तो अचानक आत आले. पल्लेदार मिशा, डोळ्यांच्या बोलक्या बाहुल्या, दोन्ही कानामध्ये झुलणाऱ्या भीकबाळ्या, तुकतुकीत सावळा रंग, सारा त्यांचा कुर्रेबाज रुबाब होता. 65 ओलांडलेल्या अण्णाजी पंतांनी थोरल्या महाराजांसमवेत अनेक उन्हाळे पावसाळे पाहिले होते. महाराजांपुढे नम्रतेने झुकत त्यांनी मुजरा केला. ते बोलले, माफी असावी महाराज, बिना आवतण्याचा आणि बिना हुकमाचा मी सदरेकडे आलो. पंत काहीसे थबकले. पुढचा शब्द उच्चारण्याआधी अण्णाजी दत्तोंनी संभाजी राजांकडे टवकारून पाहिले. तशी युवराजांनीही गुस्स्यातच त्यांच्या नजरेला नजर भिडवली. युवराजांच्या डोळ्यांतील चमकत्या बाहुल्या पंतांना बर्चीच्या लखलखत्या धारदार पात्यासारख्या भासल्या. त्या दोघांमध्ये विस्तव जात नव्हता. अण्णाजी पंतांनी शेल्याने कपाळावरचा घाम टिपला. सारवासारवीच्या भाषेत ते बोलले, राजे, ही बिचारी गोदू माझ्या मेवणीची मुलगी बरे. हे त्र्यंबकराव माझे जवळचे नातलग आहेत राजे. बोलता बोलता अण्णाजींची नजर गोदूच्या भाबड्या निष्पाप चेहऱ्याकडे गेली आणि त्यांच्या मनाचा बांध फुटला. त्यांची एकुलती एक हंसा नावाची पोर त्यांच्या मनात घेर धरू लागली. हंसा म्हणजे एक चालतं बोलतं चैतन्य होतं. पाखरासारखी बागडणारी, मोराच्या पायांनी नाचणारी, फुलपाखरासारखी पंतांच्या भोवती भिरभिरणारी हंसा आणि तिच्या ओल्या आठवणी अण्णाजींची पाठ सोडायला तयार नव्हत्या. रायगडाच्या परिसरात कोसळणारा प्रचंड पाऊस, पावसाळ्यामध्ये पावलोपावली आढळणारे झरे, त्या निर्मळ झऱ्यांसारखीच हंसा तारुण्याच्या उत्सवात अखंड नाचत राहायची. अण्णाजी पंतांनी हंसाचे काहीसे गडबडीने शुभमंगल आटोपले होते. ती पेनहून आपल्या सासरहून पहिल्या माहेरपणाला माघारी आली होती. एके दिवशी मंगळागौरीच्या निमित्ताने ती राजवाड्यात गेली. तिथून दुःखी नव्हे, जखमी होऊनच परतली. 2-3 दिवसांतच पाचाडच्या भरल्या चौखंडी विहिरीमध्ये पाण्यावर तरंगणारा हंसाचा मुर्दा लोकांनी पाहिला. तेव्हा तिच्या त्या अवचित जाण्याने सारा परिसर हळहळला. झाल्या प्रकाराबद्दल अनेक जण अनेक तोंडांनी बोलत होते. कोणी सांगत होते की हंसावर बलात्कार झाला, कोणी म्हणत होते तिच्यावर कसलासा मानसिक आघात झाला आणि त्या तारेतच तिने स्वतःच्या हाताने मृत्यू जवळ केला. पण या प्रकरणामध्ये अनेक जण शंभूराजांकडे बोट दाखवत होते. त्यांच्यामुळेच आपल्या लाडक्या लेकीचा नाश झाला अशी अण्णाजींची ठाम समजूत होती. 2 वर्षांमागे घडलेल्या ह्या घटनेचा अनेकांना विसर पडला होता, परंतु आपल्या लाडक्या लेकीच्या आठवणीने अण्णाजी पंत मात्र अजूनही वेडेपिशे व्हायचे. पंतांच्या आगमनानंतर वातावरणात अधिकच गंभीर बनले. न्यायाधीश प्रल्हाद निराजी बावरून गेले. त्र्यंबकरावने आपले मुंडासे काढून शिवाजी राजांच्या पायावर ठेवले. तो दुःखी सुरात ओरडला, महाराज, गरिबाची सून गरिबाला परत करा हो. वाडकर पितापुत्रांच्या किंकाळ्यांनी अण्णाजींना अधिकच धारिष्ट आले. ते महाराजांना बोलले, राजे, कल्याणच्या मुसलमान सुभेदाराच्या स्वरूप सुंदर सुनेला साडीचोळीचा आहेर करून सन्मानानं परत पाठवणारे आपणच होतात ना?
जाऊ दे महाराज, ह्याच दरबारात ह्या डोळ्यांनी खूप चांगले दिवस पाहिलेले आहेत, म्हणूनच पुढचं काही बोलवत नाही. अण्णाजी दत्तोंनी शर्मेने खाली मान झुकवली. महाराज ही कमालीचे खजील दिसू लागले. त्यांनी रागानेच येसूकडे नजर वळवली. मात्र घडल्या प्रकाराचा कसलाही परिणाम येसुबाईंवर झाल्याचे दिसत नव्हते. उलट एक प्रकारच्या अभिमानाने आणि निर्धाराने ते तेजस्वी दिसत होत्या. त्यांनी पंतांच्या तोंडाला तोंड देत सरळ सवाल केला, पुराव्याशिवाय भलता सलता कोणावर किटाळ घ्यायचा अधिकार कोणालाच नसतो. आणि अब्रू म्हणाल तर ती जशी प्रजेला प्यारी असते तशीच युवराजांनाही. येसुबाईंच्या अचानक हल्ल्याने पंत काहीसे वरमले. मात्र महाराजांनी तातडीने हस्तक्षेप करून येसुबाईंना रोखले. सुनबाई, तुम्हावर कदाचित पतिप्रेमाची भुरळ पडली असेल, परंतु तुमच्यापेक्षाही एक पिता या नात्यानं आम्ही युवराजांना चांगलं ओळखतो. मगापासून ज्यांच्या भोवती वादाची वावटळ घोंगावत होते ते शंभूराजे मात्र चूप होते. फक्त श्रवण भक्ती करत होते. आपल्या पित्याच्या आपल्याबद्दलचा अविश्वास, अलीकडची त्यांची आपल्यावरची गैरमर्जी, पिता पुत्रांचे संबंध बिघडावेत म्हणून राजदरबारात प्रत्येक घडणारी कटकारस्थाने या साऱ्यांचा वास त्यांना केव्हाच लागला होता. त्यांना अधिक राहवले नाही. दुःखी सुरात शंभूराजे बोलले, आबासाहेब, दुःख याचंच वाटतं की आम्हाकडून काही गुन्हा घडला नसताना आम्हाला गुन्हेगार ठरवलं जात आहे. हा घोर अन्याय आहे आबासाहेब. आपण आज घडलेल्या प्रकरणाची जरूर शहानिशा करावी. तपासानंतर आपलीही खात्री पटेल की आज होळीच्या माळावर ऐन मिरवणुकीत आतषबाजीच्या गोळ्याऐवजी तोफेतून खरेखुरे गोळे उडवले जाणार होते. कटवाले तुमच्या जीवावर उठले होते आबासाहेब. त्याची वेळेत खबर द्यायला ही निष्पाप गोदू पुढे धावली. ती मूर्ख ठरली आणि आम्ही बदनाम. शंभूराजे, केवळ कपोल कल्पित कथांवर राज्य चालवता येत नाही. त्यासाठी अस्सल पुराव्याची आवश्यकता असते. अण्णाजी पंतांची धुसफूस वाढली होती. आपल्या वारसदारावरच्या उघड आरोपामुळे थोरले महाराज हवालदिल बनले होते. तितक्यात तिथे मुल्ला हैदरांची स्वारी येऊन पोहोचली. थोरल्या राजांनी त्यांच्याकडे मोठ्या आशेने बघितले. त्यांच्या न्यायबुद्धीवर राजांचा खूप विश्वास होता. साठीतले मुल्ला साहेब पापण्यांची उघडझाप करीत म्हणाले, महाराज, आपल्या आदेशानुसार आज वाघ दरवाजाजवळच्या तोफेसाठी पोचलेल्या बारुदाची आम्ही चौकशी केली. ती आतषबाजीची दारू नव्हतीच.
सारे अचंबित झाले. हिंदवी स्वराज्याच्या राजधानीतच घातपाताचा हा प्रकार घडत होता. ही बाब खूप चिंतेची होती. मुल्ला हैदरांनी आपल्या चौकशीचा पूर्ण वृत्तांत सांगितला. गडावरच्या बारूदखान्यातून तोफ गोळे वाघ दरवाजाकडे नव्हे, कुठेच रवाना झाले नव्हते. त्याच दुपारी काळ्या हौदाकडे संशयित दिसणाऱ्या 6-7 जणांना गडकरी कान्होजी भांडवलकर यांच्या पथकाने रोखले होते. तेव्हा ते भामटे कैद चुकविण्यासाठी भवानी कड्याच्या दिशेने पळाले होते. त्यांनी त्या अजस्त्र कातीव कड्यावरून खाली बगलेच्या किर्र जाळवंडात उड्या ठोकल्या होत्या. तिकडे संशयितांचा शोध अजून सुरू होता. थोड्याच वेळात स्वतः कान्होजीरावही सदरेवर पोहोचले. त्यांनी शिवाजी राजांना सांगितले, महाराज, त्या संशयितांपैकी चारांची प्रेत सापडली आहेत. वरच्या लिबासावरून ते बाहेरचे पठाण दिसतात. याआधी ह्या मुलखात त्यांना कोणी बघितलं नव्हतं. शिवरायांच्या चेहऱ्यावरच्या ताणल्या गेलेल्या रेषा मावळल्या. त्यांच्या चमकत्या बाहुल्यांनी गोदूकडे कृतज्ञतेच्या भावनेने पाहिले. दुश्मनांनी एका मोठ्या कटकारस्थानाचे धागेदोरे विणल्याची खात्री त्यांना झाली. शंभूराजांकडे मोहरा वळवत ते बोलले, एवढी तातडीची खबर होती तर आपण वाघ दरवाजाकडे जाण्यापूर्वी आम्हाला आगाऊ कल्पना का दिली नाही युवराज? तिकडे धावून तोफा निकामी करून मराठ्यांच्या पंचप्राणांचं रक्षण करणं हे आमचं प्रथम कर्तव्य होतं आबासाहेब, शंभूराजे उत्तरले. शिवाजी राजांची कठोर नजर वाडकर पिता पुत्रांवर खिळली. त्या दोघांचीही भंबेरी उडाली होती. ते तत फफ करीत राजांकडे बघत होते. घडल्या प्रकारात नक्कीच काहीतरी काळेबेळे होते याची अण्णाजींनाही कल्पना आली. त्यांचा आरंभीचा ताठा आपोआप सैल झाला. आता सर्वांच्याच नजरा थोरल्या महाराजांकडे वळल्या. थोरल्या राजांच्या मुखातून निरक्षीर विवेकबुद्धीने शब्द बाहेर पडले, अण्णाजी पंत, ह्या प्रकरणाचं एकूण गूढ वाढलं आहे. त्याची पूर्ण चौकशी होणं गरजेचं आहे. कान्होजी, चौकशी पूर्ण होईपर्यंत ह्या बापलेकांना कच्च्या बंदीखान्यामध्ये ठेवून द्या. अशा प्रकारे महाराजांनी या प्रकरणाच्या संपूर्ण चौकशीचा आदेश दिला आणि पुढे काय झाले ते आपण पुढील क्रमशः वाचनामध्ये पाहूयात. तोपर्यंत सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.